जालन्याच्या जाफराबाद येथील वेश्या व्यवसायावर पोलिसांचा छापा. दोन महिला आणि एक पुरुष आरोपी जेरबंद, दोन पीडित महिलांची सुटका. जालन्याच्या अँटी ह्युमन ट्रॅफिकिंग युनिटची कारवाई. जालन्याच्या जाफराबाद येथे वेश्या व्यवसायावर पोलिसांनी छापा टाकून दोन महिला आणि एका पुरुषाला जेरबंद केलंय. जालन्याच्या अँटी ह्युमन ट्रॅफिकिंग युनिटने ही कारवाई केली असून यात दोन पीडित महिलांची सुटका करण्यात आली. जाफराबाद शहरातील जिल्हा परिषदेच्या शाळेजवळील पत्र्याच्या शेडमध्ये दोन महिला बाहेरून महिलांना आणून आर्थिक फायद्यासाठी वेश्या व्यवसाय करत असल्याची माहिती अँटी ह्युमन ट्रॅफिकिंग युनिटला मिळाली होती. त्यानुसार पथकाने सदर ठिकाणी छापा टाकला. यावेळी शेडमध्ये माया प्रशांत वाकोडे, वय 42 वर्ष, राहणार कांताबाई अण्णासाहेब अवसरमोल, वय 50 वर्ष आणि ग्राहक राहुल हरी सुरासे, वय 26 वर्ष असे दोन पीडित महिलांसह मिळून आले. या कारवाईत पथकाने दोन महिला आणि एका पुरुष आरोपीला ताब्यात घेऊन त्याच्याजवळील 26,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. या प्रकरणी दोन पीडित महिलांची सुटका करून तिघांविरुद्ध जाफराबाद पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून या प्रकरणाचा पुढील तपास जाफराबाद पोलीस करीत आहेत.